पदे कोणती आहेत, वय काय आहे, यासाठी पात्रता काय लागणार आहे, एक्झामिनेशन फी काय आहे, सिलेबस कसा असणार आहे, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S K smart learning YouTube चॅनलवर. आपण या चॅनलच्या अंतर्गत वेगवेगळ्या पदांच्या जाहिराती ज्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी प्रिपरेशन कसं करावं लागेल, त्यासाठी फी काय आहे, हे सर्व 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 काही आपण या व्हिडिओमध्ये सांगत असतो. ओके, चला आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. लिपिक पदासाठी वीस पदांसाठी जागा निघाली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता असणार आहे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे आणि M S C I T पाहिजे आणि तसेच तुम्हाला मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आता यामध्ये बघा, तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल जर तुम्ही सर सहकारी बँकेमध्ये जर किंवा मग जॉब केला असेल, अनुभव असेल तिथला, तुमचं M B A B B A असेल तर, J I B C I B झालं असेल तर प्राधान्य दिलं जाईल. अन्यथा तुमचं जरी फक्त ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल आणि तुमचं M S C I T झालेलं असेल व तुम्हाला मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असेल तरी तुम्ही ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. ही जागा आहे बघा सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेमध्ये सांगली येथे. या बँकेचा टोटल नऊशे शहाऐंशी कोटीचा व्यवसाय आहे मित्रांनो. याची ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे बघा, S Z N S B A L dot in. आता हा फॉर्म भरण्यासाठी वयोमर्यादा काय आहे? एकवीस वर्ष ते पस्तीस वर्ष आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची फी आहे आठशे पंचवीस रुपये प्लस अठरा पर्सेंट जीएसटी आणि ॲप्लिकेबल बँक चार्जेस. असं समजून चला तुम्ही की एक हजार जवळपास याची फी असणार आहे. यासाठी सिलेबस काय आहे? General knowledge, aptitude, reasoning, mathematics, Marathi and English grammar, computer literacy and banking आणि मीडियम ऑफ एक्झामिनेशन काय असणार आहे? मराठी आणि इंग्लिश बोथ लँग्वेजमध्ये असणार आहे. आता परीक्षेचे स्वरूप व निवड पद्धती काय आहे? हा परीक्षेचा कालावधी असणार आहे नव्वद मिनिटांचा. एमसीक्यू टाईप क्वेश्चन असतील. नव्वद गुणांची परीक्षा राहणार आहे आणि यानंतर तोंडी मुलाखत होईल पाच गुणांसाठी आणि पाच मार्क हे तुमच्या जे प्राधान्य असेल तुमचं, समजा एमबीए झालंय तर मग जे आय बी झालंय, या प्राधान्यावर तुम्हाला पाच गुण दिले जातील. आता ऑनलाईन अर्ज भरण्याचा दिनांक कोणता आहे? बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजेपासून ते सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. परीक्षा पद्धती ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन वेबसाईट आपण पाहिली बघा यांची official website S G N S B L dot in. ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.